महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले, गुलाल उधळला गेला, जल्लोष झाले आणि विजयी नगरसेवकांचे आभार दौरेही सुरू झाले. प्रभागातल्या मतदारांना भेटत कार्यकर्त्यांचे आणि गुरूंचे आभार मानत नगरसेवक फिरताना दिसू लागले. सगळं काही नेहमीसारखं अपेक्षितच चित्र होतं. पण या आनंदाच्या वातावरणातच अचानक एक धक्कादायक बातमी समोर आली आणि कल्याण डोंबिवलीचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं. बातमी अशी की कल्याण डोंबिवलीमधला एक नगरसेवक थेट जंगलात लपून बसला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक निलेश खंबायत निकालानंतर जंगलात लपल्याची चर्चा सध्या कल्याण पूर्व भागात जोरात सुरू आहे. फक्त निलेश खंबायत जंगलात गेल्याची चर्चा नाही, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक थेट शिंदे गटात गेल्याचंही बोललं जातंय. मग नेमकं कल्याणमध्ये घडतंय तरी काय? ठाकरेंचे नगरसेवक शिंदेच्या गोटात का जात आहेत आणि महायुतीकडे आधीच बहुमताचा आकडा असतानाही शिंदे गट नगरसेवक का पळवत आहेत? या सगळ्यांवर ठाकरेंच्या शिवसेनेकडून नेमकं काय सांगितलं जातंय हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी रतन आणि तुम्ही पाहताय Ratan Report. Kalyan Dombivli महापालिका ही एकनाथ शिंदेचं होम पेज मानली जाते. एकेकाळी इथं भाजपचं आव्हान होतं, पण यंदाच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष एकत्र युतीत लढले. जरी बाहेरून युती दिसत असली तरी दोन्ही पक्षांमधली अंतर्गत चढाओढ लपून राहिलेली नव्हती. भाजपने आपले चौदा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले, तर शिंदेच्या शिवसेनेने सहा नगरसेवकांची बिनविरोध निवड करून घेतली. निकालात सुद्धा ही काटेकी टक्कर स्पष्ट दिसली. शिंदेच्या शिवसेनेचे त्रेपन्न नगरसेवक निवडून आले, तर भाजप पन्नासवर थांबला. इतर पक्षांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा, मनसेचे पाच, काँग्रेसचे दोन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक नगरसेवक निवडून आला. आता Kalyan Dombivli महापालिकेत बहुमताचा आकडा बासष्ट आहे आणि भाजप शिंदे शिवसेना ही युती सहज बहुमतात आहे. एकनाथ शिंदेंनीही जाहीरपणे सांगितलं होतं की जिथे युतीमध्ये निवडणूक लढलो आहे तिथे युतीचाच महापौर बसेल आणि जनमताशी प्रतारणा करणार नाही. मग प्रश्न उरतो तो एकच, बहुमत असतानाही नगरसेवकांची पळवापळवी का सुरू आहे? या फोडाफोडीच्या चर्चांना सुरुवात झाली ती एका भेटीमुळं. निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक मधुर म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या भेटीला गेले आणि लगेचच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. मधुर म्हात्रे हे मूळचे शिंदेचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली होती, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूकही जिंकली. मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी थेट श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. फक्त मधुर म्हात्रेच नाही तर त्यांच्या प्रभागातील कीर्ती ढोणे यांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेतून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून निवडणूक जिंकली होती आणि त्यांनीही श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. आधीच बिनविरोध निवडीच्या काळात सत्ताधाऱ्यांनी विरोधी गटात ट्रोजन हॉर्स पाठवल्याच्या चर्चा होत्या. त्यात या भेटीमुळे कल्याण डोंबिवलीमधील सत्ता संघर्षाला वेगळाच ट्विस्ट मिळाला. या चर्चांना खरा कळस तेव्हा गाठला जेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेचा एक नगरसेवक जंगलात लपल्याची बातमी समोर आली. कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक सोळा अ मधून निलेश खंबायत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडून आले.
त्यांचा विजय ही चर्चेचा ठरला होता, कारण त्यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांच्या मित्रपरिवाराने केला होता. त्यांच्या खात्यात फक्त पाच हजार रुपये होते. मित्रांनी आणि प्रभागातील लोकांनी वर्गणी काढली. त्या वर्गणीतून जमलेल्या सुमारे पन्नास हजार रुपयात प्रचार साहित्य खरेदी केलं आणि त्यातून त्यांनी निवडणूक लढवली. निवडणूक इतकी चुरशीची झाली की निलेश खंबायत यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार श्वेता जाधव यांचा अवघ्या सहा मतांनी पराभव केला. विजयानंतर प्रभागात जल्लोष झाला, पण काही दिवसातच माध्यमात बातमी झळकली की निलेश खंबायत मलंगगडच्या जंगलात लपून बसले आहेत. माध्यमांशी बोलताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याने दावा केला की शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी खंबायत यांना फोडण्यासाठी दोन दिवसापासून जंगजंग पछाडलं. फक्त खंबायतच नाही तर ठाकरे गटाच्या इतर नगरसेवकांचाही पिच्छा पुरवण्यात आला. मोठमोठी आश्वासनं दिली गेली, कुठलीही कारवाई होणार नाही, पक्षांतरबंदी आम्ही पाहून घेऊ असं सांगत नगरसेवकांना फोडण्याचा प्रयत्न झाला. सततच्या फोन कॉल्स आणि दबावाला कंटाळून खंबायत यांनी मलंगगडच्या जंगलात लपून राहण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येतं. लोकांच्या वर्गणीतून निवडून आलेला अवघ्या सहा मताने जिंकलेला नगरसेवकच अशा परिस्थितीत सापडल्याने या प्रकरणाची चर्चा आणखी रंगली. दरम्यान Kalyan Dombivali महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा नगरसेवक निवडून आले आहेत. या अकरा जणांची मातोश्रीवर बैठक बोलावण्यात आली होती, ज्यात गटनेता ठरवण्यात येणार होता. मात्र या बैठकीला मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिले. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख थेट त्यांच्या घरी पोहोचले आणि नोटीस बजावण्यात आली. नोटीस मिळाली नाही असा दावा होऊ नये म्हणून त्यांच्या घराच्या दाराला नोटीस चिटकवण्यात आली. आमचे काही नगरसेवक नवे आहेत, त्यांना बोलावून आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. जे पक्षविरोधी कारवाया करतील त्यांना अपात्र केलं जाईल, असं ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी स्पष्ट केलं. आमचे दोन नगरसेवक सध्या not reachable आहेत, तरी नऊ नगरसेवक आमच्या संपर्कात असूनही कुठेही जाणार नाहीत असा दावाही पक्षाकडून करण्यात आला आहे. याच दरम्यान मनसेचेही दोन नगरसेवक not reachable असल्याचं सांगण्यात येत आहे. राहुल कोट आणि स्वप्नाली केने हे मनसे नेत्यांच्या भेटीसाठी गेले आणि त्यानंतर त्यांच्याशी संपर्क झाला नाही असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं माध्यमात आलं. मात्र मनसेच्या नेत्यांनी आमचे सर्व नगरसेवक सुरक्षित असून आमच्या सोबतच आहेत असं स्पष्ट केलं आहे. मग मूळ प्रश्न उरतो तोच, भाजप आणि शिंदेची शिवसेना मिळून बहुमतात असताना फोडाफोडी का सुरू आहे? याचं उत्तर राजकीय गणितात दडलं आहे. शिंदेची शिवसेना जरी सर्वात मोठा पक्ष असली तरी भाजप आणि शिंदे गटात फार मोठं अंतर नाही. एक हाती बहुमत शिंदे गटाला मिळालेलं नाही. सत्तेच्या वाटाघाटीत भाजप महत्त्वाच्या पदांवर दावा सांगणार हे स्पष्ट आहे. अशा वेळी महापौर पद आणि स्थायी समितीवर आपला वरचष्मा ठेवायचा असेल तर शिंदे गटाला स्वतःचा आकडा शक्य तितका वाढवावा लागेल. मागच्या निवडणुकीतही शिवसेनेने अपक्ष आणि इतर पक्षांचे नगरसेवक गळाला लावले होते, त्यामुळे यंदाही तसंच ऑपरेशन सुरू असल्याची चर्चा आहे. हे सगळं विशेषतः कल्याण डोंबिवलीत घडतंय, कारण इथे प्रतिष्ठेचा प्रश्न पणाला लागला आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे या भागातले पॉवर हाऊसेस मानले जातात. निवडणुकीच्या तोंडावर दोघांमधला सुप्त संघर्ष जरी मिटल्याचं दिसत असलं तरी अंतर्गत स्पर्धा अजूनही कायम आहे. दोन हजार बावीस मध्ये रवींद्र चव्हाण मंत्री असताना त्यांनी केडीएमसीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण श्रीकांत शिंदेंनी इथलं वर्चस्व अबाधित ठेवलं. त्यानंतर हा संघर्ष टोकाला गेला. चव्हाणांनी भाजपाचाच महापौर बसवण्याची घोषणा केली, पण शिंदे पितापुत्रांनी सर्वाधिक नगरसेवक निवडून आणले. आता नगरसेवकांना गळाला लावत शिंदे गट पॉवर गेममध्ये आघाडी घेत असल्याचं बोललं जातंय. थोडक्यात काय तर सत्तेसाठीची ही चढाओढ फक्त नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही. आता तर नगरसेवक जंगलात लपून बसायला लागले आहेत. Kalyan Dombivli सुरू असलेल्या या सत्यानाट्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.